रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. हरणेचा पाडस हा माऊलीचा बछडा, अंगणात रांगतो हा देवाचा छकडा. हरिणेचा पाडस हा माऊलीचा बछडा, अंगणात रांगतो हा देवाचा छकडा. खेळसा मांडूनिया मांडतो मांडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. दुडू दुडू पळतो हा राजा वनमाळी, दृष्ट याची काढा कोणी तीट लावा गाली हो. दुडू दुडू पळतो हा राजा वनमाळी, दृष्ट याची काढा कोणी तीट लावा गाली हो. याच्याकडे जीव कसा ओढतो ओढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, देवकीचा कान्हा यशोदेचा ताणा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.